सुरुवातीला पावसाची. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळतीये. तर सकाळच्या सुमारास पावसानं हजेरी लावलेली आहे आणि पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. अचानक आलेल्या पावसामुळे काही वाहन चालकांची तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. तर मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे आणि वाहन चालकांची तारांबळ उडालेली आहे. ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसानं सकाळीच हजेरी लावली आहे. तर मुंबईसह महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईला देखील पावसानं झोडपलेलं आहे. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, अगदी सकाळची सुरुवातच पावसानं झालेली आहे. मुंबईसह महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. काय अपडेट आहेत मुंबई संदर्भात?
नक्कीच तेजस, बऱ्याच दिवसापासून मुंबईकर हा प्रचंड उकाड्याने त्रस्त होता आणि कालपास म्हणजे रात्री सुमारे पहाटे जो पावसाला सुरुवात झाली आहे ती त्यामुळे मुंबईकर कुठेतरी आज सुखावला असं म्हटलं पाहिजे, कारण महाराष्ट्रात बाकी ठिकाणी पण पावसाला सुरुवात झाली होती, मात्र मुंबईतच पावसाचा काही नेम नव्हता. त्यामुळे हा पाऊस काल पहाटेपासून सकाळी पहाटेपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. पावसा पावसामुळे बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी पाणी साचल्याचे प्रकार दिसून आलेत आणि त्यामुळे ज्या पद्धतीने मुंबईकर आज सकाळी छत्री, रेनकोट हे सगळं घेऊनच घराबाहेर पडलाय. पहाटे पहाटे विजासहित कडकडाटांसह पावसाला सुरुवात झाली होती. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.